वरिष्ठांना खुश करण्यासाठी काही आमदार वारकऱ्यांना वारीला बदनामी करत आहेत. रोहित पवारांचा मनीषा कायंदे यांच्यावर हल्लाबोल. काही अर्बन नक्षलवादी वारीत शिरले आहेत, ही ऐकीव माहिती नसून सबळ पुरावे समोर आले आहेत, असं शिवसेना शिंदे गटाच्या आमदार मनीषा कायंदे यांनी म्हटलं आहे. विशेष म्हणजे यावेळी सभागृहात उपमुख्यमंत्री eknathshinde देखील उपस्थित होते. आता आमदार कायंदे यांच्या वक्तव्यावरून नवा वाद निर्माण होऊ लागला आहे. मनीषा कायंदे यांच्या वक्तव्यावरून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते आणि आमदार रोहित पवार यांनी हल्लाबोल केला आहे. रोहित पवार यांनी सभागृहाच्या बाहेर बोलताना म्हटलं आहे, काही दिवसांपासून महाराष्ट्राच्या विधिमंडळात समतेचा विचार आम्ही मांडत आहोत. आमदार म्हणून लोकांसाठी काम करत आहोत. गेल्या काही दिवसांपासून राजकीय नेत्यांना खुश करण्यासाठी राज्यात वेगळ्या पद्धतीचं वातावरण तयार व्हावं यासाठी काही आमदार वारकऱ्यांना वारीला बदनाम करत आहेत. श्यामसुंदर महाराज संविधान समता दिंडी काढतात. संविधान महत्त्व समजावे यासाठी प्रयत्न आहे. यावर सत्तेतील आमदार त्यांच्यावर आरोप करत आहेत. काही आंब्यावर विश्वास असलेले नेते तलवार घेऊन वारीत येतात, त्यांच्यावर तुमचा विश्वास आहे आणि संविधान घेऊन वारीत सहभागी होणाऱ्यांवर आक्षेप घेतात. त्या महिला आमदार उद्धव ठाकरे यांच्याकडे होत्या, त्यावेळेस त्यांच्या बाजूने बोलत होत्या. आमदारकीची टर्म संपत आली की त्या शिंदेकडे गेल्या. आता शिंदे यांची ताकद कमी होते आहे लक्षात आल्यानंतर भाजपला खुश करण्यासाठी त्या प्रयत्न करत आहेत, असंही रोहित पवार यांनी म्हटलेलं आहे.
महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये जिथं आम्ही सर्वजण समतेचा विचार, सामान्य लोकांचा विचार हा मांडत असतो आणि कुठलाही भेदभाव न करता लोकांना न्याय कसा मिळेल यासाठी आम्ही सर्वजण आमदार म्हणून लोकशाहीच्या मार्गाने निवडून आलेले आम्ही सर्वजण आमदार. आणि लोकशाही आपण जेव्हा म्हणतो त्या लोकशाहीचा प्रमुख स्तंभ काय असेल ते हे आहे आपलं संविधान. पण गेल्या काही दिवसांपासून काही राजकीय नेत्यांना खुश करण्यासाठी त्याच्याच बरोबर एक वेगळ्या पद्धतीचं वातावरण या महाराष्ट्रामध्ये व्हावं, जेणेकरून जनसुरक्षा कायदा जो संविधानाच्या विरोधात आहे, लोकशाहीच्या विरोधात आहे, तो लागू करण्यासाठी थोडंसं सोपं जावं यासाठी काही आमदार हे दुर्दैवाने वारकऱ्यांना वारीला, पवित्र वारीला हे बदनाम करत आहेत. हबप श्यामसुंदर महाराज अनेक वर्षांपासून संविधान समता दिंडी हे तुकाराम महाराज, तुकोबाराया महाराजांच्या पालखी सोहळ्यामध्ये त्यांची दिंडी असते.
आणि मग लोकांना संविधानाचं महत्व हे समजावं यासाठी ते व त्यांच्याबरोबर असणारे सर्व सामाजिक कार्यकर्ते हे वारीमध्ये चालत असतात. आता मग तुम्ही जेव्हा आक्षेप घेत असता या विचारावर, तेव्हा कुठेतरी आपल्याला हेच म्हणावं लागेल की सत्तेत असणारे जे आमदार आहेत, ज्यांना कदाचित सत्तेत असणाऱ्या नेत्यांचा वर्धास्त आहे की बिनधास्त बोल, आम्ही तुमच्या बरोबर आहोत, म्हणजे त्याचा अर्थ हे सरकार संविधानाच्या विरोधात आहे आणि वारीच्या विरोधात आहे. काही आंब्यावर विश्वास असणारे जे नेते आहेत, तुम्ही समजून घ्या कोण नेते आहेत, ते जेव्हा तलवार घेऊन वारीमध्ये येतात तेव्हा त्याच्यावर तुम्हाला आक्षेप घेता येत नाही. पण इथं काही लोक संविधान, जे पवित्र संविधान आहे ते वारीमध्ये आणतात तेव्हा मात्र तुम्ही आक्षेप घेता. त्याच्याच बरोबर आपण जर बघितलं तर वारी आणि वारकऱ्यांचा जो विचार आहे तो समतेचा, एकतेचा, बंधुभावचा आहे आणि संविधान सुद्धा हेच ते आपल्याला सर्व शिकवत असतात. त्यामुळे सरकारला मी विनंती करतो, अशा पद्धतीने वारकऱ्यांचा, पवित्र वारीचा, संतांच्या विचाराचा आणि संविधानाचा अवमान करणारे जे कोणी आमदार असतील, जे कोणी नेते असतील, त्यांच्यावर कारवाई ही केलीच पाहिजे. कारण तुम्ही जर बघितलं, एक त्या आमदार ज्या कुणी आहेत त्या जेव्हा उद्धव ठाकरे साहेबांबरोबर होत्या तेव्हा त्या MLC होत्या, त्यांची टर्म संपायला लागली तेव्हा अचानक त्यांच्या मनामध्ये बदल झाला आणि मग शिंदे साहेबांबरोबर ते झाले आणि परत एकदा आमदार झाल्या. आता कदाचित त्यांना असं दिसतंय की शिंदे साहेबांची सुद्धा ताकद भाजप कमी करते का काय, मग आता कुठेतरी भाजपचा विचार स्वीकारावा लागेल, भाजपच्या नेत्यांना खुश करावं लागेल आणि जनसुरक्षा कायदा जो संविधानाच्या विरोधात आहे तो आणत असताना भाजपला मदत करावी लागेल. म्हणून कदाचित त्या आमदार महोदया त्यांनी अशा पद्धतीचं वक्तव्य केलं, पण त्या वक्तव्याचा आम्ही निषेध करतो, कारण ते वक्तव्य संविधानाच्या विरोधात आहे आणि वारकरी संप्रदायाच्या विरोधात आहे आणि पवित्र वारी आणि संतांच्या विचाराच्या विरोधात आहे. आम्ही या गोष्टीचा, त्या विधानाचा आम्ही सर्वजण निषेध करतो.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.